तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता, मी ही दुसरी नथसुद्धा तयार केलेली आहे आणि ही पूर्ण गोल्डनमध्ये बनवलेली आहे. बघा किती सुंदर दिसते. आणि अशा पद्धतीने आपल्या या ज्या दोन नथ आहेत तर या दोन्हीही नथ तयार आहेत. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्याचसोबत आज सगळं कामही आवरलेलं आहे आणि मी बसली आहे माझ्या कामासाठी. तर मी बनवते आहे छानशी ही नथ, चंद्रा नथ बनवते आहे. आणि उद्या मला एक ब्राईड आहे, तर त्यासाठी मी ही बनवते, म्हणजे तिला मी वापरेन. तर छान असं तिला त्या लुकवर मला घालायची आहे, म्हणून मग म्हटलं चला बनवून घ्यावं पटकन. तर ही आपल्याला काही ऑर्डर वगैरे नाही आहे, ही मी स्वतःच म्हणजे बनवते आहे. तर म्हणून मग म्हटलं चला मस्त अशी ही नथ आता तयार करते पूर्ण. आणि एकदम सिम्पल सोबर अशी ही नथ असणार आहे. फक्त ही अशीच चंद्र आहे आणि त्याच्यावर फक्त आपल्याला हे मोती लावून घ्यायचे आहेत. एकदम सिम्पल सोबर आहे. तर बघूयात आपली ही छानशी नथ कशी तयार होते ते. आणि पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला घालूनसुद्धा दाखवणार आहे की ही नथ कशी दिसते आहे ते. तर चला, थोडंसंच काम राहिलेलं आहे, मी पटकन लगेच आता करून घेते आणि मग दाखवते मी तुम्हाला. तर मंडळी, छानशी ही आपली नथ तयार झालेली आहे आणि मी तुम्हाला आता ही दाखवते घालून कशी दिसते आहे ते बघूयात आपण. खूपच छान दिसते, खूप मस्त वाटते. आणि मी जस्ट आता अशीच अडकवली आहे, पण ज्यावेळेस ती परफेक्ट अशी पॅक बसेल ना, तर त्यावेळेस तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते आहे. मला तर खूप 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 आवडली. आता ही एक मोत्याची झाली, एक गोल्डन मण्यांमध्ये एक करते अशी, तर खूप सुंदर अशी दिसते. आणि नाही काही गरज, मला असं वाटत होतं की दोन इथे लटकन लावावेत, छोटेसे मणी लावावेत, पण काहीच गरज नाही आहे, कारण ही परफेक्ट अशी स्टार्ट झाली आहे आणि पूर्ण असा हा आकार असा छान असं पॅक एकदम बसलेली आहे, त्याच्यामुळे एवढी भारी दिसते ना आणि खूप मस्त वाटते. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि जर ही नथ आवडली असेल ना, तर नथसाठी एक लाईक तर बनता है यार. <laughs> तर छान अशी ही नथ तयार आहे. तर चला आता मी एक गोल्डन मण्यामध्ये, म्हणजे गोल्ड मण्यामध्ये मी एक बनवते अशीच चंद्रानथ, आणि बघूयात आता ती कशी होते ते. तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता, मी ही दुसरी नथसुद्धा तयार केलेली आहे आणि ही पूर्ण गोल्डनमध्ये बनवलेली आहे. बघा किती सुंदर दिसते. आणि अशा पद्धतीने आपल्या या ज्या दोन नथ आहेत तर या दोन्हीही नथ तयार आहेत, तुम्ही ते बघू शकता. एक आहे ती मोतीमध्ये बनवलेली आहे आणि एक जी आहे ती गोल्डनमध्ये बनवलेली आहे. तर आता ही मी तुम्हाला घालून दाखवली, आता मी तुम्हाला ही घालून दाखवते ही नथ कशी झाली आहे ते. आणि चला बघूयात आपण आता ही नथ कशी दिसते ते. मला तर दोन्ही पण खूप आवडल्या आणि ही गोल्डनमध्ये तर अजूनच छान दिसते. तर इथे तुम्ही बघू शकता.
सुंदर अशी ही नथ आणि ही पूर्ण गोल्डनमध्ये बनवलेली आहे आणि किती छान दिसते बघा. याला जे आहे ते पूर्ण आपण गोल्डन मणी वापरलेले आहेत आणि ही जी दुसरी जी आहे ना तर त्याला आपण मोती वापरले आहेत, पर्ल्स वापरले आहेत आणि त्या पद्धतीने आपण केलेलं आहे. तर ही छानशी नथ बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. तर तुम्हाला आता या दोन नथींपैकी कुठली जास्त नथ आवडली ती मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि नक्की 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 कमेंट्स करा, कारण एवढ्या छान नथ झालेल्या आहेत आणि एवढं म्हणजे मस्त वाटत आहेत ना, मला तर असं वाटतं काढावीच, म्हणजे काढायलाच नको. <laughs> आणि एकदम छोटीशी आणि अशी छान नथ झालेली आहे आणि खूप आऊच भारी अशी नथ वाटते. खूप सुंदर अशी ही नथ आहे. दोन्ही पण खूप सुंदर झालेले आहेत आणि खूप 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 छान दिसतात. तर मला नक्की कमेंट्स करून सांगा तुम्हाला या दोन्हीपैकी कुठली नथ आवडली आहे ते. अचानक ठरले डीमार्टला जायला, म्हणून मग आता आम्ही निघालो आहोत डीमार्टला. तर चला, जो आपला महिन्याचा बाजार आहे तो करून घेऊयात. चला तर मग निघतो आहोत डीमार्टला. ए पिल्या बाय, इकडे बघ, बाय कर, बाय कर बाबू, जातो बाबा आम्ही, बाय बाय. आता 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 बाय बाय कर, बाय कर, बाय बाय. आली स्नो, आली स्नो, आली स्नो. स्नो ये गाडीत ये, गाडीत ये स्नो इकडे. अरे स्नो आयस ए स्नो <laughs> स्नो आला, स्नो आला. कुठे कुठे स्नो, कुठे कुठे कुठे? पकड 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 पकड, पडशील पडशील, मागं सरक मागं सरक. ये स्नो, स्नो ये ये.
पडशील की पडशील.
बायच करायला घायला आलंय.
बाय बाय बाय.
<laughs>
कुठे निघाली? उठ उठ.
स्नोला बघतोय. स्नो ती स्नोला काय म्हणती बघ की.
स्नोला बोलो.
हा ओ <laughs> बाबू स्नो, स्नोला हाक मार.
म्हणा येत नाही.
ओ <laughs> तिथनं येतं का? ये
ए बाबा बाया
चालू केलं तिने. चला तर मंडळी, अचानक डीमार्टला जायचं ठरलं आणि आता घरी आली आहे. तुम्ही बघितलंच पिल्लू कसं गाडीत बसायला खेळत होतं, त्याला खूप मजा वाटत होती आणि उतरेच ना गाडीतून खाली. आणि तिला काय, तिला किती मस्ती करायला आणि जेवढं तिला म्हणजे दंगा घालायला मिळेल तेवढा कमीच असतो. तर आता जस्ट चहा घेतला आणि बसली आहे बाहेर. तर माझं स्नो आहे माझ्यासोबत, ते मी जाईल तिकडेच असतं, त्याच्यामुळे ते आता मी इथे बाहेर येऊन बसली. आता मी घरात बसली होती चहा पीत, तर घरात बसलं होतं माझ्याजवळ आणि आता मी बाहेर आली तर बाहेर येऊन बसलेलं आहे. मुलांचा गोंधळ चालला तिकडे, त्याच्यामुळे तिकडे लक्ष आहे थोडंसं.
तर चला, उद्या आहे आपल्याला छानशी ब्राईड, जी की जिची आपण मेहंदी पाहिली आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये, काजल. आणि त्यामुळे मग उद्या ती तयारी सगळी चालू आहे माझी.
तू काय हसतोय? आपण कानासाठी बरं आपलं उब भारी वाटतं.
येडी. दे ना त्याला.
लांब.
हा, उभा
उभे उभ.
बघू इकडे बघ, घाल की.
तिकडे बघ.
पकड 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 स्नोवीला, पकड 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 पकड.
काय करतंय, काय करतंय? तिथे बिचारा सगळीकडे बिचाराच असतो.
दीदी कुठे गेली? त्यांच्याबरोबरच गेली ना?
हा.
हेतनं बोंबला तिकडे गेला.
वेळात.
हो.
कशाला जायचं पण घरी जेवायचं गप.
स्नो, स्नो इकडे, स्नो ये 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 ये, चल ये ये, आपण इथे बसूया. ये ये स्नो, ये ये. हा ये ग म्हणजे बाळ, ये चला इकडे इकडे ये. आला स्नो, आला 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 आला. आई तू हात नको लावू. नाही, हात केस लागतात ना. मगाशी चांगलं खेळत होता हो, मामांचा फोन चालू होता. ए कडी उघड. आता कशी मस्ती चालले, इतका उशीर शांत होत.
आता ही रोज वही घेऊन येते, काय उपयोगाची?
काय घेऊन येते?
कसं चाललंय, कसं चाललंय पिलू?
कसली वही घेऊन आली?
तिच्यामुळं त्या शुमावला पण हे करायला मिळतंय. ते बघा, हाय हाय.
वे, कपडे
अगाय अण्णा कशाला वाका टाकता तुम्ही, ते बघा. नाही, हे बघा की वाकळ बघा की गोळा करून ठेवली. हसते बघ कसं ती. ए
कसं? हा बघ.
बापू नाही आले ग?
टाळ आहे.
एवढं जण तेजू पुन्हा तेजू. अगं तुम्ही चौघी ग. किती ग? एका तुम्ही
झोप इथं. हा, झोप.
एवढं लांब.
जेवाय गेल्या तर काय गरज होती?
हा, तोंडावर बट,
बारकी वाटी संपली, ह्याच्या वाटीत पण नाही. म्हणजे असं तोंड होतं असं डबल त्याचं.
नाकात बट, हाताची घडी नाकात बट, नाकात बट, नाकात बट,
फ्रेश नाही का तिथं कालच लिखाण आपण स्वेटर्स नाही मग आपण स्वेटिंग पण नाही.
नाकात बट घाल. हाताची घडी नाकात बट. झोपाला झोपाला.
माऊ चांगलं शिकवते ना, त्याच्यामुळे हसते ती.
हाताची घडी
आप गेली मम्मा जवळ.
नाकात बट, बाबांच्या खिशात
500ची नोट.
1 2 3 4 5 कितीची?
काय घेतलं तू? काय? हा, ओढायचं नाही तसं दोन्ही.
क क क कुठे? क क क क कुठे बाबू?
हा,
बाबू ए पिले
नाही तिचा प्रश्न.
कुठे? क क क क क क क क कुठे कुठे?
चला, नेहमीप्रमाणे आत्ताच पिलूला फसवून आलो आहोत. नेमकंच येताना बघितलं आणि मागे लागलं, म्हणून थोडा वेळ बाहेर फिरवलं आणि मग पुन्हा आता सोडलं आहे घरात आणि फसवून मग आलो आहोत आता घरी. आणि उद्या ऑर्डर आहे त्याची तयारी, तर ते सगळं केलेलं आहे मगाशीच. फक्त ते जरा म्हणजे एक दोघी आलेले त्याच्यामुळे बोलत बसले आणि त्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ करायचं राहून गेलं, म्हणून मग आजचा व्हिडिओ छोटासाच पण छान असा इथेच थांबवते, कारण आता वेळ झाली आहे आरामाची. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आणि आज मी छान २ नथ बनवले आहेत बरं का, एक मोत्याची बनवली आहे आणि एक गोल्डन मनीची बनवली आहे. तर दोन्ही पण सेम नथ आहेत, त्यापैकी तुम्हाला कुठली नथ जास्त आवडली मला नक्की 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 कमेंट्स करून सांगा आणि नथ आवडल्यास नथीसाठी एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.